माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभारात सुधारणा होत असल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी समाधान व्यक्त केले. या विभागाप्रमाणेच समाज कल्याण व पशुसंवर्धन या विभागाचेही कामकाज सुधारले जाईल, असे ते म्हणाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना विविध विभागांमध्ये होत असलेल्या बदलाबाबत समाधान व्यक्त केले. प्राथमिक शिक्षण प्रशासन आणि आरोग्य विभागात झालेल्या बदलाबाबत त्यांनी माहिती दिली. प्राथमिक शिक्षण विभागाबाबत तक्रारी भरपूर होत्या. वास्तविक हा विभाग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली असला तरी कारभार पुणे उपसंचालक यांच्या आधिपत्याखाली येतो. या विभागाला जिल्हा परिषदेचे मनुष्यबळ आहे. माध्यमिकच्या कोणत्याच फायली मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे येत नाहीत. त्यामुळे या विभागाचा नेमका गोंधळ काय आहे हे समजून येत नाही. त्यासाठी माध्यमिक विभागाची बैठक घेऊन आढावा घेतला. प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांकडे कोणकोणते कामकाज येते याची माहिती घेतली. फायली प्रलंबित राहू नयेत यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना शिक्षणाधिकारी जगताप यांनी दिल्या. त्यानुसार त्यांनी कामकाजाला सुरुवात केली. शिक्षणाधिकाऱ्यांनी वाढीव कर्मचाऱ्यांची मागणी केली आहे. शिक्षणाधिकारी जास्त वेळ कार्यालयात उपस्थित राहिल्यावर अनेक प्रलंबित बाबींचा निपटारा होतो. त्यामुळे या विभागाच्या प्रलंबित कामाबाबत मासिक आढावा बैठक घेतली जाणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. खाजगी संस्थेच्या लिपिकाच्या कामासाठी शिक्षणाधिकारी जगताप शाळेत गेले. ही बाब काही पत्रकारांनी त्यांच्या निदर्शनास आणली. त्यावेळी सीईओ कुलदीप जंगम यांनी जगताप यांच्या या कृतीचे कौतुक केले. अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांच्या आदेशाची त्यांनी अंमलबजावणी केली आहे. त्यांच्या धाडसाचे कौतुक केले पाहिजे. न्यायालयीन प्रकरणात जे निर्णय येतात त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. त्यांनी अशाच पद्धतीने काम करावे असे शिक्षकांची अपेक्षा आहे.